सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल एकता सेवा प्रतिष्ठान गुलटेकडी पुणे यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक अठ्ठावीस व एकता सेवा प्रतिष्ठानच्या वतीने सलावादप्रमाणे गुलटेकडी चौक सुयोग सेंटर येथील उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभावर भारतमातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण सामाजिक कार्यकर्ते पुष्पा कटारिया यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी वीरपत्नी दीपाली मोरे यांचा सन्मान करण्यात आला बालगोपाळांना खाऊ वाटून अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या देशा देशाचे असंख्य ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली या सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण या सर्वांचे ऋणी राहूयात असे गुलटेकडी एकता सेवा प्रतिष्ठानच्या वतीने मनोगत व्यक्त गणेश शिर्ला यांनी केले व सर्व प्रमुख मान्यवरांनी नागरिकांना अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष गणेश शिर्ला तुकाराम डुबेकर सचिन खंडागडे किरण वैष्णव धनराज गवळी दीपक साळुंके मारुती कांबळे नजीर शेख संजय साठे महेश साळुंके अजय शिंदे रुपेश राजभर अक्षय मदने पवन शेंडगे यांच्या परिश्रमातून ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाचे आयोजन गणेश शेरला संस्थापक अध्यक्ष एकता प्रतिष्ठान यांनी केले होते सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाड के लिए हमने एक सप्ताह पूरे नाही बोल गुजरातमरा विरंगाना चलना गङ्गा उज्जल जलविरङ्गा तदशुभारे जागे तदशुभमाशिषा

भारत भारत माता की जय रुकवे ये अरे आठ वा तो गुरु लोग ये धन्यवाद भारत माता का अपना आणि तो जवळचीच प्रसिद्ध झाले आम्ही पाठवते आणि गणेश यांचा एक छान कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा खूप पाठिंबा असतो आणि हा आम्ही जे उत्सव साजरा करतो हा हा अठरा उत्सव आहे स्वतंत्र दिवा दिनाचा आणि तो खूप चांगला म्हणजे छान असतो सगळे आम्हाला खूप प्रोत्साहन देतात आणि हिमाले साहेब वगैरे ઓ <laughs>